मध्ये रस्त्यांच्या दुरावस्थेविरोधात काँग्रेसचं आंदोलन आज पाहायला मिळालं. किणी टोल नाक्याजवळ काँग्रेसनं आंदोलन केलेलं होतं. रस्ते दुरुस्त होईपर्यंत टोल बंद करण्याची मागणी यावेळी काँग्रेसच्या नेत्यांनी केलेली आहे. रस्त्यांच्या दुरावस्थेविरोधात congress नेते आक्रमक झालेले होते. kolhapur, सातारा, सांगलीमध्ये काँग्रेसच्या नेत्यांनी जोरदार आंदोलनं केलेली आहेत. आज kolhapur मध्ये देखील काँग्रेसनं आंदोलन केलेलं आहे. किणी टोल नाक्याजवळ काँग्रेसनं आंदोलन केलेलं आहे.
स्वतः
kolhapuraतील रस्त्यांच्या दुरावस्थेविरोधात काँग्रेसचं आंदोलन पाहायला मिळतंय. किणी टोल नाक्याजवळ काँग्रेसनं हे आंदोलन केलेलं आहे. kolhapurप्रमाणेच साताऱ्यामध्ये देखील काँग्रेसनं आंदोलन केलेलं आहे. त्याचप्रमाणे कराडमध्ये देखील काँग्रेसच्या नेत्यांनी आज रस्त्यांच्या दुरावस्थेविरोधात आंदोलन केलं आहे.
लेनिंग करताना सर्व्हिस रोड हे चांगल्या दर्जाचे करणं अपेक्षित होतं, त्यामुळे ते झालेलं नाही आणि म्हणून पुणा, सातारा, कराड आणि kolhapur या चारही ठिकाणी congress पक्षाच्या वतीनं धरणं आंदोलन करतोय. कुठली वाहतूक थांबवून प्रवाशांना आम्ही त्रास देणार नाही. आमची शासनाकडे मागणी आहे की हे रस्ते सुस्थितीत करत नाही तुम्ही. नॅशनल हायवे सहा पदरीकरण व्हायला वेळ लागणार आहे, परंतु सर्व्हिस रोड 100% खड्डेमुक्त होत नाहीत तोपर्यंत टोल कुठलाही घेऊ नये अशी आमची मागणी या ठिकाणी असणार आहे. तो निर्णय होईपर्यंत आम्ही सगळेजण इथं बसून राहणार आहोत.
जोपर्यंत पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग दुरुस्त होत नाही, सहा पदरीकरणाचं काम पूर्ण होत नाही, तोपर्यंत आम्ही टोल देणार नाही अशा पवित्र्यात सुरू असलेलं आंदोलन, काँग्रेसचं आंदोलन खरं तर त्या ठिकाणी आता आंदोलक आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. हा राष्ट्रीय महामार्ग जो आहे तो आता रोखल्याच पाहायला मिळतोय. आपण जर बघितलं तर हे पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग आहे आणि त्या महामार्गावरतीच आता एक आजोबा जे आहे ते खरं तर आंदोलन करताना पाहायला मिळतात. संपूर्ण महामार्गावरती ते झोपून खरं तर हा महामार्ग रोखताना पाहायला मिळालेले आहेत. स्वतः आंदोलक देखील आहेत. काय नेमकं आता ही झोपण्याची वेळ तुमच्यावरती आली, महामार्ग बंद करण्याची वेळ आहे?
अहो, गुरुवारी मी कराडला गेलतो. हॅलो, मी कराडला गेलतो गुरुवारी. माझी अशी अवस्था झाली आहे, मला वाटतंय मी 30 मिनिटात 40 मिनिटात जायचो होतो कराडला. काल 2.5 तास लागले जायला. कंबार आणि कंबार माझं सैल झालंय आणि ही टोल बंद झाल्याशिवाय मी काय उठणार नाही अशी परिस्थिती आहे. रस्ता बादगड आहे एकदम आणि या रस्त्यामुळं माणसं बाद झाल्यात. किती ॲक्सिडेंट रोजच्या रोज व्हायचं, माणसं मर आणि पाणी आलंय नदीला. ही सरकार काय दखल घेणार आहे काय? ही चौरेगावात आता 11 दिवस झाला माझा ऊस पाण्यात आहे, 1 एकर. काय सरकारने दखल घेतलं नाही. कुठला पालकमंत्री कोण आहे माहीत बी नाही. कधीही चौऱ्याला आला नाही.
कोण आहे?
रस्त्याची काय दुरावस्था नेमकी आता झाली?
आहे ते आता तुम्हीच बघा, जाऊ कराडपर्यंत जाऊन तुमची गाडी घेऊन या म्हणावं, त्या पालकमंत्र्यांमध्ये कळतं या कसली गाडी आहे ती, घेऊन या उद्या म्हणावं. हा
सरकार याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतंय वाटतंय काय?
तर काय बारक कायमचं लक्ष दुर्लक्ष आहे. इथं काय सरकार आहे आपलं congress चं, ती चांगली माप माणसं आहेत. काय करा असून हिने सगळं वाटोळ केलं, हिने नुसतं पैसे खायला धंदा केलं.
सरकारच्या गाड्या या मार्गावरून जात नसतील असं वाटतंय?
काय कुठल्या जात्या कशाला, त्यासनी काय गरज आहे याची? घरी गरीब मरायला लागलेत की त्यासनी काय वर हाय हेलिकॉप्टरनं वरून जातात की त्यासनी हिने काय घेतलंय का, काय दिलंय तवा?
त्यांना एकदा गाडीवर या रस्त्यावर न्यायला
या की म्हणा उद्या, उद्या या म्हणावं. हा त्यांचं काय दुखतंय हो, त्यांचं काय दुखत नाही, जाणाऱ्याच जातंय, बघणाऱ्याच काय दुखतंय बी? काय नाही, त्याशिवाय उठणार नाही, याच नाही,
आता काय नेमका पवित्रा घेतलाय तुम्ही? उठणार नाही?
नाही उठणार नाही, उसू शेक द्या.
कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, kolhapur.